हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना खमंग खुसखुशीत अशी Bajarichi Puri बनवणार आहोत. तर त्यासाठी मी काय साहित्य घेतले, बेसन पीठ घेतले दीड चमचा, एक मोठा चमचा तीळ घेतले, जिरे ओवा घेतले एक एक चमचा, धने घेतले एक चमचा, मीठ घेतले, लाल तिखट घेतले, पालक थोडं चिरून घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या घेतल्या दहा, तेल घेतले आणि हिंग घेतले. दीड वाटी दीड वाटी बाजरीचं पीठ घेतलं. बाजरीच्या पुरी बनवण्यासाठी आता एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला सर्वप्रथम मिक्सरचं भांडं घेतलं. आता त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरेचं दरदरीत असं वाटण तयार करून घ्यायचं आपल्याला पुरीमध्ये टाकण्यासाठी. धने, जिरे आता हे वाटून घेते मी. झालंय बघा, असं वाटून करून घेतले. आता असं बाजरीच्या पिठापासून बरेच पदार्थ बनवता येतात आपल्याला. बाजरीपासून, बाजरी ही उष्ण असते, आपल्या शरीराला असती पोषण देते आपले चांगलं, पोटभरीचं पण स्तोत्र आहे चांगलं बाजरी म्हणजे. आता बघा हे पीठ घेतलं, याच्यामध्ये दीड वाटी पीठ घेतलं. माझी पहिलीच रेसिपी यूट्यूबला होती, बाजरीच्या पिठाचे बिस्किट दाखवलेले होते. आता याच्यामध्ये ना ओवा टाकून घेते एक चमचा, हिंग, मीठ चवीनुसार, लाल तिखट एक मोठा चमचा तीळ आणि हे बेसन पीठ आहे दीड दीड चमचा बेसन पीठ आहे. बेसन पीठ आणि कसं खमंगपणा येतो त्याला चांगला असा. आणि आता हे वाटलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं हे, आणि हाताने चांगलं असं हे मळून घ्यायचं, असं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यामध्ये ना एक चमचा आपण तेल पण टाकणार आहोत याच्यामध्ये.
आणि पालक. पालकच्या ऐवजी तुम्ही दुसरी कोणती भाजी आवडत असेल ती टाकली तरी चालेल. मिक्स करून घ्यायचं असं चांगलं आणि थोडं कोमट पाणी जसं हाताला सोसवेल तसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. पाणी टाकून मळून घ्यायचं पीठ. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम डो करायचा आहे. थोडी हळद टाकून घेते, हळद राहिली होती टाकायची. लगेचच आपण पुऱ्या करायला घ्यायच्या. पीठ जास्त वेळ ठेवलं तर ते पीठ ना लूज पडतं, त्यामुळे पुऱ्या करायला घ्यायचं झालं. आता पुरी करून घेऊया, त्यासाठी गोळा करून घेते. आता असा गोळा घ्यायचा आणि प्लास्टिकचा कागद घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचं थोडंसं, चिटकू नये म्हणून. आणि हा गोळा घेऊन असं कडेकडेने थापून घ्यायचा असा चांगला, जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही, अशी पुरी करून घ्यायची, पातळ पण नाही. जाड केली तर पुरी नरम पडेल आणि मीडियम साईजची केली तर पुरी चांगली होईल. हे बघ, असे करून घ्यायची आणि अशा हातावरून काढून घ्यायची अशी पुरी. इकडे मी तेल तापत ठेवले, तेल पण तापत ठेवले. आता त्याच्यात टाकून घेते मी. तेल तापल्यानंतर असं त्याच्यावरती उडवायचं. फुगली बघा पुरी चांगली. असे काठ जर थोडे असे हे वाटले तुम्हाला तर मी दुसरी एक आयडिया दाखवते तुम्हाला कसे करायचे ते. हे बघा, असा गोळा घ्यायचा, असं करायचं, असे करून थापून घ्यायचे चांगले. किंवा दुसरा एक असा प्लास्टिकचा कागद त्याच्यावरती ठेवून असं लाटून घेतली तरी चालेल. अशी हलक्या हाताने लाटायची अशी.
वरचा कागद काढून घ्यायचा आणि एखाद्या वाटीने त्याला असं गोल करून घ्यायचं आणि साईडचं पूर्ण पीठ काढून घ्यायचं असं. आणि असे काढून तळून घ्यायचे पुरी. हे बघा, तेल उडवायचं परत त्याच्यावरती असं. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या आता करून घेते आणि दाखवते तुम्हाला. झाल्यात बघा सगळ्या पुऱ्या करून. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आहेत बघा आपल्या पुऱ्या, बाजरीच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या अशा. ह्या तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता, तीन चार दिवस टिकू टिकते हे पुरी. आणि तुम्ही लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, एखाद्या कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता अशी पुरी. तुम्ही ॲज अ स्नॅक्स म्हणून सुद्धा सकाळी चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि प्रवासात नेऊ शकता, लहान मुलांना टिफिनला देऊ शकता, मोठ्यांना पण देऊ शकता टिफिनला. तुम्ही पण अशी करून बघा, अशी मसाला Bajarichi Puri करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा कशी झाली आहे ती. रेडी बघा आपली मसाला पुरी. आता एक तुम्हाला तोडून पण दाखवते बघ, एवढी छान झाली बघा अशी खुसखुशीत. अशी ती लोणच्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता आणि दह्याबरोबर पण खाऊ शकता. खमंग खुसखुशीत अशी Bajarichi Puri रेडी आहे आपली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.